नमस्ते, SCN NEWS में आपका स्वागत है। इंडिपेंडेंट माइक्रो फाइनेंस प्राइवेट limited की साक्री कंपनी ने पिंपलनेर शहर के जिला परिषद केंद्र लोनेश्वरी स्कूल को 1,20,000 रुपये के वाटर फिल्टर उपलब्ध कराए। पिंपलनेर के आदिवासी क्षेत्र में स्थित जिला परिषद लोनेश्वरी स्कूल में छात्रों को शुद्ध जल उपलब्ध कराने के लिए independent micro finance private limited company ने 1,20,000 रुपये के वाटर फिल्टर प्रदान किए। कंपनी के क्षेत्रीय प्रबंधक अंकुश खंडारे, मानव संसाधन प्रबंधक अमोल पाटिल, ललित कोली, निखिल पाटिल और कुणाल पाटिल के प्रयासों से स्कूल को 1,20,000 रुपये का वाटर फिल्टर उपहार स्वरूप दिया गया। इस अवसर पर केंद्र प्रमुख श्रीमती हेमलता पाटिल, श्रीमती ललिता गायकवाड़, प्रधानाचार्य बाबूवंती भोये, क्रांति गायकवाड़, पत्रकार संघ के अध्यक्ष सुभाष जगताप, पत्रकार अनिल बोराडे, अनिल गायकवाड़, लक्ष्मण बहिराम, कालू गायकवाड़, वसंत बहिराम, ज्योति चौरे और प्रधानाचार्य किरण बेदसे उपस्थित थे। विद्यालय में कुल 123 विद्यार्थी पढ़ रहे हैं, जिनमें 56 लड़के और 67 लड़कियां शामिल हैं। इस अवसर पर केंद्र प्रमुख हेमलता पाटिल ने आदिवासी बस्ती के विद्यार्थियों के स्वास्थ्य को ध्यान में रखते हुए जल फिल्टर उपलब्ध कराने के लिए स्वतंत्र वित्त कंपनी के पदाधिकारियों को सम्मानित किया और उन्हें शॉल, फूलों का गुलदस्ता और फूल भेंट करके आभार व्यक्त किया। SCN NEWS channel के लिए प्रतिनिधि सुभाष जगताप, पिंपळनेर तथा मुख्य संपादक विजयकुमार इंगळे। धन्यवाद। अपडेट्स की जानकारी के लिए SCN NEWS channel को सब्सक्राइब करें।
आदरणीय आपल्या कार्यक्रमासाठी स्वतंत्र मायक्रो फायनान्स प्राथमिक लिमिटेड साक्री यांचे अंकुश खंडारे, श्री अंकुश खंडारे, स्वयं रिसर्च मॅनेजर, त्यानंतर अमोल पाटील, स्वतंत्र HR.
नमस्कार, माझं नाव अंकुश खंडारे आहे. स्वतंत्र मायक्रो फायनान्समध्ये मी ॲज अ रिजनल मॅनेजर या पदावर काम करतो. स्वतंत्र फायनान्स कंपनी ही भारतातली नंबर 2ची कंपनी आहे. आपण जवळजवळ 17 राज्यात काम करतो. आपल्या 2000 प्लस ब्रांचेस आहेत आणि आपला पोर्टफोलिओ हा जवळजवळ <clears throat> 17.5 ते 18 करोडचा आहे. आपली कंपनी ही ग्रामीण भागात जे महिला गरजू लोक असतात त्यांना लोन पुरवण्याचं काम करते. अत्यंत कमी व्याजदर आणि जलद प्रक्रिया याला आपण माध्यम ठेवून काम करतो. आपली कंपनी <clears throat> जवळजवळ कंपनीला 13 वर्ष पूर्ण झालेले आहेत. 2013मध्ये आपली कंपनी ओपन झाली होती आणि आज पूर्ण भारतभर आपल्या कंपनीचा जाळा आहे. आज CSR ॲक्टिव्हिटीच्या उद्देशानं निमित्ताने आम्ही पिंपळनेरमधील जिल्हा परिषद शाळेला स्वतंत्र फायनान्सकडून वॉटर प्युरिफायर हे गिफ्ट आम्ही दिलेलं आहे. लहान मुलं हे देशाचा आधार असतात आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आणि त्यांना चांगल्या सुविधा देण्यासाठी हा स्वतंत्र फायनान्सतर्फे एक छोटासा प्रयत्न आहे. मी शाळा व्यवस्थापन समितीला, गावातील प्रतिष्ठित नागरिकांना आणि स्वतंत्राच्या जे ग्राहक आहेत, महिला मंडळ आहेत, त्यांना सर्वांना मी धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला चांगला सपोर्ट केला आणि इथून पुढेही त्यांच्याकडून चांगल्या सपोर्टची अपेक्षा आहे. एवढं बोलून देऊ शकतो.
तसेच उभे राहा बरं का आता. 2 मिनिटं, 2 मिनिटं.